नमस्कार इन इनगोवा बातमीपत्रात आपलं स्वागत पाहूया राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी राज्यातील पंचायत तसंच नगरपालिका प्रतिनिधींशी संवाद साधत माझं घर योजना या अंमलबजावणीचा सविस्तर आढावा घेतला माझे घर योजना ही गोमंतकियांना त्यांच्या घराची ओळख नियमितीकरण आणि मालकी हक्क सुरक्षित करण्याची प्रक्रिया सुलभ करून दीर्घकालीन दिलासा देणारी परिवर्तनकारी योजना आहे असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले आमचं मूळ गोईकार जो प्री लिबरेशन हा रावतालो गोय स्वतंत्र जाच्या पहिली ताजे घर हे पहिलीचे आशिले आणि सर्वे झाल्या उपरात प्लॅनार जे घर आले जे आए एक चौदाच्या उतार्याचे हाऊस ओन बाय म्हणून ताज्या आज्याचे कोणाचे तरी नाव आले तो त्यांना आशिल् ते म्हणजेच एकोणीशा बहात्तरच्या पहिलीची घरां हांक लिगल स्टेटस काहीच नाशिल् तो लिगल स्टेटस दिवप खात्री आम्ही काढलेले ऑर्डिनन्स म्हणजेच घर ही योजना फक्त एक स्कीम न मजे घर ही योजना म्हणजेच गोरमेंटात वेगवेगळ्या कायद्यात केलेले बदल वेगवेगळ्या कायद्यात काढलेले ऑर्डिनन्स वेगवेगळ्या कायद्यात केलेले अमेंडमेंट हे सगळे मिळून मजे घर ही योजना आन म्हणूनच एकोणीसशे ब्याहत्तरच्या पहिलीचे मूळ गोयकाराचे घर हे घर कायदेशीर जो सदोदीत एक प्रेशराच्या सकयल उरता म्हणजे घर कायदेशीर काय ना आणि म्हज्या घराचो डॉक्युमेंट ते त्याच्या हातात कायच ना हाऊस टॅक्स रिसिप्ट सोडली असत आणि वन फोर्टीन असलेले हाऊस ओन बाय एक्स वाय जेड पर्सन ही दोन कागदां जर सोडली असत जाल्यार आपले घर कायदेशीर असा आणि आपल्या फुडल्या जनरेशनाक आपल्या चेड्याक किंवा चेडवाक ते जर घर पास ऑन आसत जाल्यारूय जर त्याच्याकडे डॉक्युमेंट कांयच नश्ले हे लक्षांत घेऊन आम्ही एकोणीसशे बहात्तरच्या पहिलीच हो जो सर्कुलर काडलो पंजे जो पंचायती मार्फत काढलो म्युन्सिपाल्टीच्या मार्फत काढलो आणि त्याच्या तो सीसीपीच्या मार्फत काढलो म्हणून तर हे आयज एकोणीशे बात्तरच्या पयलींची घरां जे फॉर्म भरतले आणि दोन्ही फॉर्म भरल्या उपरांत जे पंचायत किंवा म्युन्सिपाल्टी सीसीपीची सर्टिफिकेट दितली तातूर करून हे घर हे ते घर जातले आमी म्हणून हे घर जे आजे घर खातीर केलेले प्रोव्हिजन हे एकोणीशा बात्तरच्या पयलींच्या स्किमीत आसा म्हणून हांव ह्या हो सगळ्या जाणांनी ताज्या पयलींचो फायदो जो आसा ह्या बाबतींत घेवचो दुसरो आमी आम्ही म्हूण पळयता की गोवमेंट लँडाचेर बांधलेली घरां आतां गॉर्मेन्ट लँडाचेर बांधलेली घरां आलवारा जागेत आसा मोकाशांनी आसा आिव्हन्यू लँडाचेर आसा किंवां वेरियस लँडाचेर आसा आतां हीं घरां केन्ना बांदलीं हीं घरां म्हणजे तशीं पळोवंक वचत जाल्यार आलवारा मोकासो ह्या जाग्यार आसलेलीं ही पहिलीच्यान विशेष करून सांग्यापासून केप्या काणकोण सत्तरी दिवचले पेडण्या या सगळ्या तालुक्यांनी ही आलवारांचलेली घरां घरभाटांत असलेली घरां आसा मोकाशांनी असलेली घरां असा आणि ती घरांच्या जाग्यावरली ऑल्दो ही जमीन जी आसा ही गॉर्मेन्टीची लँड बट ज्याच्याकडे आलवारा असा तो तेका सतयतालो म्हणटालो हांवूच भाटकार आणि त्याचे घर कायदेशीर दिनाशिल्लो जेच्या कडेन मोकासो आहात तोय म्हणटालो हांवूच भाटकार आणि ते घर कायदेशीर करूक दिनाशिल्लो म्हणून सरकारान निर्णय घेतलो कारण जर प्री लिबरेशन पहिली त्याचं घर असं आणि घर त्याच्या प्लॅनार लागला आणि घर आणि त्याच्या एक चौदाच्या उतारात त्याच्या हाऊस ओन बाय म्हणूनय लागले ला। ला ते ते तेका त्या ते घरात राईट नायन्टीन सेवेंटी टूच्या पहिलीच्या सर्कुलर काढले आणि गव्हर्नमेंट असलेल्या लँडात असलेली घरां जी माझी आलवारा मकसा हातून असलेली घरां सरकारान कायदेशीर करपाची आनी ताकाच लागून म्हणजे घरा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पहिली जिक्या जणांची घरां आसात असतात ज्याच्याकडे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पहिलीची रेजिडंस सर्टिफिकेट आसा अशा सगळ्या मनशांक ह्या घरांचो रायट मेळटलो हांव फॉर्म भरपाचो कोणा कडेन एप्लाय करपाचें हें तुमकां सुरेश नायकान सांगला त्या ती तू डिटेलात वचना बट करून तुमकां हजोय बी लिगल जे असा हो लँड तुमच्या नावार जातली हा परत एकदा सांगता घर दोन पद्धतीत कायदेशीर जातली पहिल्या फेजीत तुमकां तुमची लँड ही तुमका ओनरशिप मेळटली तुम्ही जागेचे ओनर जातले आणि ताज्या उपरांत रुखाच्या अंतर्गत घर तुमचे कायदेशीर करपाक जाय तुम्ही रुका म्हणजे रेग्युलरायझेशन ऑफ अनाथॉलॉजी कन्स्ट्रक्शन या माध्यमातल्या नायन्टीन सेवेंटी टू झाले गव्हर्मेंट लँड झाले तिसरे कोमुदिदादले आणि म्हणून कोमू वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांनी गोयकारांनी घर बांधल्या आणि केन्ना तरी कोण एकोणीसशे नव्वदच्या पयलीं आयलो तेणीय कोणाच्या कोमू बरोबर मिळून ती घरां बांदिल्लीं असा आम्ही ही घरां मोडून उडोव शकना तरी कोमूदादिचं रेवेन्यू कोमूदादिक देऊन आम्ही ती घरां कायदेशीर ताच्या खातीर वेगळे फॉर्म आणि फॉर्मेट एफिडेविट मागपाचो एनओसी सी आसा बाप सुरेश नाईक हे तो सांगला तोय फॉर्मेटात तुम्ही घेवचो आणि अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा पहिली ज्यांची ज्यांची घरं असतात त्यांच्यानीका एप्लाय करचे माझ्याच जागेवर हाय माझे घर बांधला जाल्यार म्हाका आडोवपी कोण हे आम्ही परत परत उलयता बट तशें जायना सरकार आसा आणि कायदो आसा फाटले फावटी जवळपास विशेक हजार लोकांनी रुखाच्या अंतर्गत रेग्युलरायजेशन ऑफ अन ऑथॉरायटी कन्स्ट्रक्शन ही आपली एप्लिकेशनां घातलेली ती एप्लिकेशनां आठ हजार क्लियर झाली आता परत कितें कितें रिफॉर्म केल्या ते सगळे रिफॉर्म तुमकां सुरेंद्र नायकान सांगल्या ज्यांच्यानी एप्लिकेशनां केल्या पहिली केली तांच्यांनी परत एकदा डेप्युटी एप, एप्रोच करतो त्या सेम एप्लिकेशनाचेर त्यांची घरा रेग्युलर करूंक मेळटली आणि जेणी कोणी करूंक नसली तांच्यांनी आता परत एकदा रुपाच्या अंतर्गत ते फॉर्म जाय आणि आपले घर पुराय कायदेशीर करून जाय या वेगवेगळ्यो येवजण्यो हो आसा हे सांगता असताना एकोणीशे ब्याहत्तरची सोडून गव्हर्मेंट लँड कोमुनिजाद लँड प ट्वेंटी पॉयंट प्रोग्राम आणि प्रायव्हेट लँड या चार लँडावर ज्यांची ज्यांची घरां सगळ्या जाणांनी परत एकदा रुकाच्या अंतर्गत म्हणजे रेग्युलरायजेशन ऑफ अन ऑथरेजी कन्स्ट्रक्शन हाच्या अंतर्गत आपले घर हे रेग्युलरायज करपाक एप्लाय करचे पडटलें पहिली तुमकां लँड दिली आणि तुमचे घर कायदेशीर करून दिता हे जर करीनासत जर ते घर कायदेशीर जाचे ना सरकारचे इंटेन्शन इतकेच असा की गोयकार जो आपल्या घरात रावता तो सुखात आणि समाधानात रावचो ताजेर खंयचीच टांगती तलवार आसची न्ही हे सरकाराचे इंटेंशन आम्ही मुद्दा मुलक्यात दला म्हणून हॅपीनस इंडेक्स लोकांचा वाढचो लोक जो रावता तो सुखात रावचो आणि हे सगळे करता हांव तुमकां आनी एक गजाल जी सांगली आपूण रावत्या घर जर जा रिपेर जाल्यार एक एकदा आपल्याक ते रिपेर करपाक दिना वेगवेगळे -वेग -वेग लोक दिना कारण ते रिपेरूच करूंक दिना म्हणून हावज रिपेर सर्टिफिकेट जेचो फॉर्म हो त्या एवेलेबल आसा ताका आमी ऑनलायन पद्धतीत धाडला हो फॉर्म घेवन प्रत्येक फावटी घर रिपेअर करता असताना त्याचे पंचायतीचे परमिशन मागे तुमकां कोणूच हाडूंक येऊ शकना पंचायतीन त्यांना तीन दिसाच्या भितर पंचायतीन परमिशन जाय पंचायत बॉडीच्या मिटिंगेक हो विषय घालपाची गरज ना इट इज अप टू सेक्रेटरी तो हावज टॅक्स रिसिप्ट लायता गार्बेज टॅक्स रिसिप्ट लायता आणि आपल्या घराचो एस्टिमेट आणि इंजिनियरची स्ट्रक्चरल स्टेबिलिटी लायता तेका तुरंत तीन दिसाच्या भितर फ्री ऑफ कॉस्ट त्या पैसे कसलेच चार्ज करीनाऊस रिपेअर सर्टिफिकेट इश्यू दिस इज वन सेकंड आम्ही म्हणतात तसे बयफर्केशन सर्टिफिकेट दोन भावांच्या मधल झगड्य कमी करपा खाती त्यांच्या जर त्यांच्यांनीच बरोवून दिवस दोघां जणांनी तो फॉर्म पंचायतीन अवेलेबल असा पंचायतीन सगळ्या जणांना कॉपरेट करचे कोणी उपरांत हो फॉर्म काढून तांच्या कडल्यान बरवून घेवचे म्हणजे घर नंबर जर चाळीस असत तो चाळीस ए आणि चाळीस बी असो वेगळ्या पद्धतीत त्यांना दोन नंबर दिवचे ते जो डिवायडेड प्लॅन करून दितात तीन रूम हाचे दोन रूम ताजे कितें ते ताज्या प्रमाणे दिवचे जेका लायट आणि उदक कनेक्शन जाय एट अ सेम तांच्यांनी तेका एन ओ सी फॉर लाईट आणि एन ओ सी फॉर उदक ही सोमतीच ते काढून दिवची जेणेकरून तो नवीन लाईट आणि उदक घेतलो इन फ्युचर आम्ही जे का की टॉयलेट सुद्धा जरी गव्हर्मेंटात जायचा पडलो नवीन नंबर मेळ्या उपराती टॉयलेटिची स्कीम परत ओपन करत आसा त्यांनी परत एकदा सुलभ शौचालयाच्या अंतर्गत एप्लाय करतात त्याला नवीन टॉयलेट सुद्धा मेटली